तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
हातकणंगले तालुका तळसंदे येथील DY Patil कृषी आणि तंत्र विद्यापीठाने केवळ 3 वर्षाच्या काळात केलेली प्रगती अतिशय कौतुकास्पद आणि समाधानकारक आहे. येणाऱ्या काळात हे विद्यापीठ देशात अग्रस्थानी असेल असा विश्वास DY Patil कृषी आणि तंत्र विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर संजय डी पाटील यांनी व्यक्त केला. DY Patil कृषी व तंत्र विद्यापीठाचा तिसरा वर्धापन दिन आज उत्साहात साजरा झाला. यावेळी अध्यक्षस्थानावरून डॉक्टर संजय डी पाटील बोलत होते. DY Patil ग्रुपचे विश्वस्त पृथ्वीराज पाटील, अजित पाटील बेनाडेकर, कार्यकारी संचालक डॉक्टर AK Gupta, कुलगुरू डॉक्टर के प्रथापन, कुलसचिव डॉक्टर JA Khot आदी व्यासपीठावर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व गजानन महाराजांच्या प्रतिमा पूजनाने कार्यक्रमाला प्रारंभ झाला. यावेळी केक कापून तिसरा वर्धापन दिन उत्साहात साजरा झाला. तळसंदेसारख्या ग्रामीण भागात स्थापन केलेले हे विद्यापीठ केवळ 3च वर्षात नावारूपाला आणल्याबद्दल डॉक्टर पाटील यांनी यावेळी सर्वच सहकाऱ्यांचे अभिनंदन केले. या विद्यापीठात शिक्षण घेणारे बहुतांश विद्यार्थी हे शेतकऱ्यांची मुले आहेत. येथील ज्ञानाचा आणि शिक्षणाचा उपयोग करून विद्यार्थ्यांनी शेती विकासात योगदान द्यावे असे आवाहन डॉक्टर पाटील यांनी केले. या विद्यापीठात नवनवे अभ्यासक्रम, तंत्रज्ञान, सोयी सुविधा देऊन उत्तम दर्जाचे विद्यार्थी घडवण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत. अनुभव शिक्षणावर भर देणाऱ्या या विद्यापीठाचे विद्यार्थी देशाच्या प्रगतीमध्ये नक्कीच योगदान देतील असा विश्वास डॉक्टर पाटील यांनी व्यक्त केला. कार्यकारी संचालक डॉक्टर AK Gupta म्हणाले, विद्यापीठात सुरू करण्यात आलेल्या आधुनिक शिक्षण पद्धतीमुळे विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. केवळ कोल्हापूरच नव्हे तर राज्यातील विविध जिल्ह्यातील विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. विद्यापीठाची विद्यार्थी संख्या 3500हून अधिक झाली असून येत्या काळात आणखी वेगवान प्रगती होईल याची खात्री आहे. कुलगुरू डॉक्टर के प्रथापन म्हणाले, विद्यापीठात सुरू असलेल्या सर्व अभ्यासक्रमांसाठी विद्यार्थ्यांना 1 वर्ष इंटर्नशिप सक्तीची करण्यात आली आहे. यामुळे विद्यार्थ्यांना औद्योगिक व व्यवस्थापन क्षेत्रातील धडे मिळून उत्तम करिअरच्या संधी मिळतील. विद्यावेतनासह इंटर्नशिप सुरू करणारे हे एकमेव विद्यापीठ असावे. कौशल्य विकास विभागाच्या मदतीने अभ्यासक्रम सुरू करण्यात आले असून त्यातून अनेकांना रोजगार उपलब्ध होईल. देश विदेशातील अनेक कंपन्यांशी सामंजस्य करण्यात आले आहे. येत्या काळात प्लेसमेंटच्या बाबतीत देशातील पहिल्या 10 विद्यापीठात आपले विद्यापीठ असावा असा प्रयत्न राहील.
अजित पाटील बेनाडेकर म्हणाले, विद्यापीठाचा 3 वर्षाचा हा प्रवास अतिशय दैदिप्यमान व कौतुकास्पद आहे. डॉक्टर संजय पाटील यांची मेहनत, प्रचंड कष्ट घेण्याची तयारी आणि दूरदृष्टी यामुळे विद्यापीठाचा नावलौकिक वाढला आहे. येत्या काळात हे विद्यापीठ आणखी मोठ्या उंचीवर पोहोचेल त्यांनी असा विश्वास व्यक्त केला. यावेळी विविध संस्थांचे प्राचार्य, विभाग प्रमुख, विद्यापीठाचे अधिष्ठाता, प्राध्यापक, कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शुभदा यादव व शारोन काळे यांनी केले. कार्यक्रमाचे नियोजन वित्त अधिकारी सुजित सरनाईक व डॉक्टर संजय घाडगे यांनी केले. आभार डॉक्टर श्रद्धा श्रीवास्तव यांनी मानले.
बघता बघता या युनिव्हर्सिटीला 3 वर्ष पूर्ण होऊन चौथ्या वर्षात पदार्पण आपण करत आहे. जर विचार केला तर ह्या 205 एकराचा फोंडा माळ होता, ज्यावेळी मी 89 साली खरेदी केला. अजितराव पाटीलने सांगितलं बरोबर आहे की टोटली हा बेरन लँड होता, की इथं एकही झाड ह्या जागेमध्ये नव्हतं. मला आठवतं 89 साली जेव्हा मी जमीन खरेदी करण्यासाठी मी आलो तर मी मौनी महाराजांना घेऊन आलो होतो. ते स्वतः इतका त्यांनी आशीर्वाद चांगला दिला होता, "Purchase this land, it will be a golden land" असं लिहून दिलं होतं त्या काळी. आणि आम्ही ही जमीन खरेदी केल्यानंतर वडिलांचा आशीर्वाद असेल, आदरणीय आईंचा आशीर्वाद असेल, आई तर कायम येतात, वडील तर दररोजच तळसंद्याला येतात, त्यांना दररोज इथं 4 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत येऊन राऊंड घेऊन घरी बंगल्यात बसलेले असतात. त्यांची आवड आहे शेतीची. हळूहळू इथली डेव्हलपमेंटची सुरुवात मी त्यावेळी केली. नारळाच्या झाडाचं प्लांटेशन केले, नंतर पेरू लावले असतील, चिक्कूची बाग केली, फळ ड्रॅगन फ्रूट्स किंवा फळबाग, असे वेगवेगळे गोष्टी आपण इथं प्लांटेशन करत असताना स्लोली आपण इथली डेव्हलपमेंट करत गेलो. पण तो एज्युकेशन कॉम्प्लेक्स इथं करीन असं मला वाटत नव्हतं. जागा जेव्हा खरेदी केली तेव्हा शेती म्हणूनच ही जागा मी खरेदी केली होती आणि मला शेतीची आवड असल्यामुळंच आपण ही 205 एकर जमीन घेऊन शेती डेव्हलपमेंट करत मी गेलो. परंतु कॉलेजची आवड असल्यामुळे म्हणलं एखादं एक ॲग्रिकल्चर कॉलेज आपण इथं सुरुवात करूया. म्हणून मला वाटते 2003 साली आपण पहिलं बीटेक ॲग्रिकल्चर कॉलेजची सुरुवात केली या जागेमध्ये. के प्रतापन सर किंवा डॉक्टर गुप्ता सर, आपण जे एज्युकेशन इथं फील्ड चालू केली त्यावेळी मला वाटतं पहिलं बीटेक कॉलेज चालू केल्यानंतर BSc कॉलेजची आपण इथं सुरुवात केली, ॲग्रिकल्चर डिप्लोमा सुरुवात केला, त्यानंतर पावसकर आणि मी मिळून इंजिनिअरिंग कॉलेजची आपण इथं सुरुवात करू शकलो. मला खरंच सांगायला आनंद होईल की DY Patil agriculture university जे आपण परमिशन घेतली त्यासाठी शरद पवार साहेबांच्या हस्ते आपण 1 जुलै 2021ला ते इनॉग्रेशन केलं. परंतु त्याच्या मागं असणारं कष्ट, त्याच्या मागं असणारी मेहनत जी कोणी केली असेल ते खरंच मला ह्या निमित्तानं सांगू इच्छितो. माझे छोटे बंधू बंटी पाटील असतील किंवा सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याच्या मागं 45-50 दिवस मागं लागून खरंच day to day file move करणं, मंत्रालयामधनं सही घेणं, सेक्रेटरींची सही घेणं किंवा CM साहेबांच्या सहीपर्यंत ती फाईल मूव्ह करणं, हे खरंच जे कष्टाचं काम केलं असेल किंवा जे रात्री 12, 11:30, 12 वाजता जो सही घेतलेली मला आठवतं आहे. कारण ते जर मी गुप्ता सरांना सांगितलं होतं, आपण जे काय झालं असेल ते लिहून ठेवा की, कारण हे सर्व कष्ट माझे चिरंजीव आमदार ऋतुराज पाटीलनं घेतलेलं आहे. म्हणजे पूर्वी माझी सवय होती की स्वतः सँक्शनला जायचं, पण ते एकच युनिव्हर्सिटी जी अशी आहे की ऋतुराजनं स्वतःहून ती मंजूर करून घेतलेली आहे. मग त्याचं मनापासून मी या निमित्तानं कौतुक करू इच्छितो. आज अधिवेशन असल्यामुळे ऋतुराज तिथं आहेत, पण ऋतुराजला हे कॉलेज आणि इथली युनिव्हर्सिटीची जबाबदारी मी 100% सोपवलेलं आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तर 3500 विद्यार्थी आज या कॅम्पसमध्ये शिकतायत. हे अति गौरवाची बाब आहे की बाबा एवढ्या लवकर 3 वर्षामध्ये आज 3500 विद्यार्थी या कॅम्पसमध्ये शिकतायत. कारण माझं स्वप्न आहे ही युनिव्हर्सिटी नावारूपाला आणून वेगवेगळे कोर्सेस आपण इथं चालू करूया. आज स्टाफनं देखील AIमध्ये एवढी तुम्ही प्रगती करताय, तुम्हाला जे जे काय वस्तू लागत असतील किंवा जे जे काय इक्विपमेंट लागत असेल नक्कीच तुम्ही पुढे येऊन मलाही सांगितलं पाहिजे, ऋतुराजलाही सांगा, गुप्ता सरना सांगा, VCना सांगा. प्रत्येक अकॅडमिकसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी आणि मुलांसाठी जे जे काय लागत असेल ते ते करण्याचा मी नक्कीच 100% प्रयत्न करीन. एक चांगलं हॉस्पिटल या कॅम्पसमध्ये उभा करायचं होतं, एक 100 बेडचं आपण चांगलं हॉस्पिटलचं बांधकाम ऑलरेडी चालू केलेलं आहे. डीन सर माझ्या मागं लागले की आपण इथे एक हॉस्पिटल केलं पाहिजे. मग त्या पद्धतीनं आपण हॉस्पिटल एक 5 महिन्यामध्येच ऑपरेशन थिएटर असेल, ICU असेल, इमर्जन्सी कॅज्युअलिटी असेल, ह्या एरियामध्ये एक चांगलं हॉस्पिटल नाही आहे. त्यामुळे आपण हे हॉस्पिटलची सुरुवात आपण एक 4 ते 5 महिन्यामध्ये लवकरात लवकर हॉस्पिटलची सुरुवात आपण ह्या कॅम्पसमध्ये करूया. त्याचबरोबर मग फिजिओथेरपी असेल, नर्सिंग असेल, DML असेल, हे देखील कोर्सेस आपण ह्या कॅम्पसमध्ये हळूहळू चालू करतोय. आणि जे जे कोर्सेस आपल्याला चांगले करता येईल, जे जे वाढवता येईल ह्या कॅम्पससाठी, आसपास खेडेगावांच्या मुलांसाठी, सर्वात महत्त्वाचा आनंद मला आहे की गुप्ता सरांचा एवढा इंटरेस्ट आहे की डेव्हलपमेंट करायचा किंवा विद्यार्थ्यांची संख्या कशी वाढवता येईल. कोल्हापूरला देखील आज इंजिनिअरिंग कॉलेजची मी पाहिलं होतं की मी जेव्हा इंजिनिअरिंग कॉलेज बघत होतो त्याजवळ 420 ते 540च इंटेक होता. पण जसं अजितराव पाटील म्हणले की गुप्ता सर आल्यापासून 2017पासून चांगली प्रगती झाली. जेव्हा एखादं वडिलांनी माझ्यावर सोपवले, मी जे डेव्हलपमेंट करू शकलो त्याच्यापेक्षा डबल डेव्हलपमेंट माझ्या चिरंजीवानं आता केलेली आहे. कारण तर मला सांगायला आनंद होईल, मी परवाच सहज Maharashtra मध्ये हायेस्ट इंटेक असणारे कॉलेजेस बघत होतो. आज मलाही माहीत नव्हतं, कारण आपल्याला सांगू इच्छितो की आज कोल्हापूरचं DY Patil college of engineering हे 4 नंबरला इंटेकमध्ये ऑल ओव्हर Maharashtra आहे.
की आजपर्यंत जवळजवळ 115 ते 116 पेटंट आज आपल्या DY Patil ग्रुपमध्ये कोल्हापूरला मिळालेले आहे. तो देखील मला एक चांगला फंक्शन, पेटंट ज्यांनी ज्यांनी कष्ट करून वर्ष वर्ष दोन दोन वर्ष त्याच्यामागं घातलेले आहेत आणि पेटंट मिळवलेले आहेत, 121 जेव्हा होतील त्यावेळी आपण तो देखील फंक्शन एक चांगल्या पद्धतीनं ज्यांनी ज्यांनी मिळवलेलं आहे त्यांना सगळ्यांना एकत्र बोलून त्यांचा सगळ्यांचा सत्कार समारंभ करून आपण ते देखील नक्कीच कार्यक्रम एक महिन्या दीड महिन्यामध्ये सयाजीमध्ये आपण घेऊया, कारण त्यांनाही कौतुक कुणी तर केलं पाहिजे, कारण एवढं तुम्ही कष्ट करताय, एवढं तुम्ही त्याच्यामागे दोन दोन वर्ष लागलेलं असतात. एखादा पेटंट मिळवणं सोपी गोष्ट नाही आहे, पण प्रत्येक स्टाफनं कष्ट करून हे केलेलं आहे, याचा मला कुठंतरी कौतुक करायची इच्छा आहे. तो देखील फंक्शन आपण लवकर एक महिन्याभरामध्ये नक्कीच घेण्याचा प्रयत्न करू. आणि मी पूर्वी इंजिनिअरिंग कॉलेजला देखील सांगितलं होतं की प्रत्येकानं PhD केली पाहिजे, नुसतं MBवरती राहू नका. म्हणून इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये मी बावड्याच्या इंजिनिअरिंग कॉलेज 2025पर्यंत मला सगळ्यांनी PhD झालेली पाहिजे असं एक सांगितल्यापासून मला त्याचा पण आनंद आहे की जवळजवळ आतापर्यंत त्या कॉलेजला 40-42 लोकांनी PhD केली, 52 लोकांनी ऑलरेडी PhD केलेले आहे आणि 60 ते 70 लोक PhD करत आहेत. की नवीन यंग स्टाफ आहे, कारण पूर्वीच्या आता सगळेच माझ्यावर काम करणारे असले रिटायर झालेले आहेत. आता तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न करून PhD compulsory केली पाहिजे आणि 6 महिन्याचा जो कोर्स वर्कसाठी तुम्हाला जावं लागत असेल, जावं लागतंच का बाहेर कंपल्सरी असं, त्यासाठी ज्या पद्धतीनं एक फुल नाही फुलाची पाकळी बनवून DY Patil ग्रुपच्या वतीनं किंवा कॉलेजच्या वतीनं जो स्टाफ PhD करायला जाईल त्याला 50% पगार दिला जाईल. ॲज अ 96 स्टुडंट्स आज इथं PhD करतायत. हा आकडा हळूहळू हळू वाढेल. माझी इच्छा आहे वर्षाला 100 PhD holders आपल्या इथून पासआउट झाले पाहिजेत. आणि ह्या नेक्स्ट कॉन्व्होकेशन देखील आपण महिन्या दोन महिन्यात पहिलं कॉन्व्होकेशन आपण.
कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.